हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या मंगळवार 27 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. आज जे काही घडलं ते माला समजलं तर मा आपल्याला घराबाहेर काढेल, मग चिकूला मला भेटता येणार नाही, चिकूचं काय होईल याचीच काळजी कावेरीला वाटत असते. तर इकडे यमुना आणि पौर्णिमा माचे कान भरून देत असतात की आज घरात काय काय घडलं. तेव्हा मा ही विद्याला जाब विचारते की तुला सांगितलं होतं ना की कोणाचीही मदत न घेता घराची साफसफाई करायची, सगळी कामं करायची. विद्या सांगते मी कोणाचीही मदत घेतली नाही, कावेरी वहिनीने फक्त मला व्हॅक्यूम क्लीनर आणून दिलं कारण माझी तब्येत बरी नव्हती ना. मा ही चक्क पौर्णिमा आणि यमुनाला म्हणते यानंतर जर तुम्हाला विद्याच्या साफसफाईचा त्रास झाला तर तुमच्या खोलीत स्वतःला बंद करून घ्यायचं, पण विद्याने जे काही केलं ते योग्यच आहे. मी तिला घरातली सगळी कामं एकटीने करायला सांगितलं होतं, मशीनचा वापर करू नको असं सांगितलं नव्हतं. हे ऐकून यमुना आणि पौर्णिमाला जबर धक्काच बसतो. तर इकडे कावेरीला आठवतं की आपल्या लग्नाआधी काऊला एक चिठ्ठी मिळाली होती ज्यात लिहिलं होतं स्वतःचा आणि मुलाचा जीव प्यारा असेल तर इकडे येऊ नका. आणि शेवटच्या क्षणीसुद्धा कावेरी हेच बोलली होती, येथे चिकूच्या जीवाला धोका आहे, मी त्याला सोडून जाऊ शकत नाही, असाच विचार कावेरी करते. तर पौर्णिमा ही माला आणखीन भडकून देते की त्या मुलीला तर आपण जाब शिकवायलाच हवा ना, ती आपल्याशी कशी वागलीये. तर मा म्हणते त्या मुलीला मी काहीच बोलणार नाही कारण ती आपल्या घराची सदस्य नाहीये, पाहुणी आहे, 4 दिवस राहील निघून जाईल, त्यामुळे तिला आपण काहीच बोलायचं नाही. हे ऐकून पौर्णिमा आणि यमुनाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा ही खूप चिडते, यमुना आणखीन काही बोलण्याचा प्रयत्न करते पण मा तिला हात दाखवून गप्प करते. यमुना आणखीनच चिडते. थोड्या वेळानंतर यश हा घरातील मुलांबरोबर खेळत असतो. तेवढ्यात कावेरी चिकूला घेऊन तेथे येते, विद्यासुद्धा येते आणि हे सगळे गेम खेळू लागतात. कावेरीचं सत्य जाणून घेण्याची हीच योग्य आहे असा विचार करून यश हा एक नवीन गेम शोधून काढतो. मी एक शब्द बोलणार आणि या एक शब्दावरून प्रत्येकाच्या मनात जे काही येईल त्याने ते बोलून दाखवायचं असं तो म्हणतो आणि असं बोलून तो प्रत्येकाला एक एक शब्द देऊ लागतो. विद्या, निशा हे सगळेजण एकानंतर एक उत्तर देत असतात. तर इकडे मा ही किचनमध्ये येते आणि पौर्णिमाला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली विद्यावर हात उचलण्याची? पौर्णिमा सांगते, वहिनी ती कशी बोलली तुम्ही पाहिलं ना? तर मा म्हणते ती कशीही बोलली असेल पण आपल्या घरात कोणावरही हात उचलण्याची परवानगी नाहीये आणि यानंतर जर तू हात उचलला तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही असणार नाही हे लक्षात ठेव. पौर्णिमा चांगलीच घाबरते. तर इकडे यश हा सगळ्यांना एकानंतर एक शब्द विचारत असतो, सगळे मनात येईल ते उत्तर देत असतात. त्याच वेळेस यश हा कावेरीला विचारतो तुमचं नाव काय आहे? तर कावेरी कावेरी असं पटकन उत्तर देते. यशला कळतच नाही की कावेरीने असं उत्तर का दिलं, ही खरं बोलते की खोटं बोलते, पूर्ण तयारीने इथे आली आहे का, हाच प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात तेथे एक पोलीस इन्स्पेक्टर येतो. त्याला पाहून घरातील सगळेच जण आश्चर्य व्यक्त करतात.
तर कावेरी खूप घाबरते. मंदार केसमध्ये तर ही चौकशी करायला आले नाही ना, अशी भीती तिला वाटते आणि ती घाबरून तेथून निघून जाते. यशला संशय येतो की ही मुलगी पोलिसांना घाबरते, याचाच अर्थ हिच्या मनात काहीतरी लपलेला आहे. परंतु हा पोलीस इन्स्पेक्टर चक्क पार्थचे बाबा मोहित म्हणजेच यमुनाचा नवरा मोहित असतो. पार्थ हा आपल्या बाबांना पाहून खूप खुश होतो. तेवढ्यात मा आणि बाबा तेथे येतात. त्यांना सुद्धा मोहितला पाहून खूप आश्चर्य वाटतं. बाबा हे मोहितचं स्वागत करतात की या जावई बापू. मोहित बाबांच्या पाया पडतो, माच्या पाया पडू लागतो, तर मा त्याला आशीर्वाद देत नाही. पार्थला खूप आनंद झालेला असतो. तो बाबांशी गप्पा मारतो. त्याच वेळेस यमुना तेथे येते आणि मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तेव्हा घरात खूप टेन्शन होतं. मा निशाला सांगते की मुलांना घेऊन तेथून जा, पण पार्थला जायचं नसतं. पार्थ हा कसाबसा तेथून जातो. तेव्हा यमुना ही मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तर मोहित म्हणतो, माझ्या मुलाला भेटायला. यमुना चिडून म्हणते, तो फक्त तुझा मुलगा नाहीये, तो माझाच मुलगा आहे. यावरून या दोघांमध्ये भांडण होतं. तर यमुना चिडून म्हणते, तुला का पार्थचा एवढा पुळका आलाय? तुझ्याकडे ती मुलगी आहे ना, त्या मुलीबरोबर राहा ना. मोहित चिडून म्हणतो, त्या मुलीला काही बोलायचं नाही. तर यमुना म्हणते, ती तुझ्या अनैतिक संबंधातून जन्माला आली ना, मग तुला तिच्यावर जास्त प्रेम असेलच. या दोघांमध्ये बाचाबाची होऊ लागते. तेव्हा यश त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण मा म्हणते, यश या प्रकरणात बोलू नको, माझ्या मुलीने काहीही चूक केलेली नाहीये, या माणसाची सगळी चूक आहे. आणि ती मोहितला तेथून जायला सांगते. मोहित माला समजवण्याचा प्रयत्न करतो की खोटं मी बोलत नाहीये, माझे अनैतिक संबंध कधीच नव्हते, तुमची मुलगी खोटं बोलते. परंतु माचा यमुनावर पूर्ण विश्वास असतो आणि ती म्हणते, ब्रह्मदेव जरी आला तरी माझी मुलगी खोटं बोलते यावर मी विश्वास ठेवणार नाही, तुम्हीच खोटं बोलताय. त्यामुळे मोहितला खूप वाईट वाटतं आणि तो तिथून निघून जातो. कावेरी हे सगळं ऐकत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की महिला संघटना धर्माधिकाऱ्यांच्या घरी येतील आणि माविरुद्ध घोषणाबाजी करू लागतील. त्यानंतर पोलीससुद्धा तेथे येणार आणि सांगणार की तुमच्या घरातील सुनेने सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे आणि त्यानंतर पोलीस हे माला पकडून घेऊन जातील. यशला वाटेल हे सगळं कावेरीनेच केलंय. त्यामुळे यश हा कावेरीचं सत्य सगळ्यांना सांगण्याचा निर्णय घेईल की कावेरी ही उदयदादाची बायको नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या मंगळवार 27 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया.
कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. आज जे काही घडलं ते माला समजलं तर मा आपल्याला घराबाहेर काढेल, मग चिकूला मला भेटता येणार नाही, चिकूचं काय होईल याचीच काळजी कावेरीला वाटत असते. तर इकडे यमुना आणि पौर्णिमा माचे कान भरून देत असतात की आज घरात काय काय घडलं. तेव्हा मा ही विद्याला जाब विचारते की तुला सांगितलं होतं ना की कोणाचीही मदत न घेता घराची साफसफाई करायची, सगळी कामं करायची. विद्या सांगते, मी कोणाचीही मदत घेतली नाही, कावेरी वहिनीने फक्त मला व्हॅक्यूम क्लीनर आणून दिलं कारण माझी तब्येत बरी नव्हती ना. मा ही चक्क पौर्णिमा आणि यमुनाला म्हणते, यानंतर जर तुम्हाला विद्याच्या साफसफाईचा त्रास झाला तर तुमच्या खोलीत स्वतःला बंद करून घ्यायचं, पण विद्याने जे काही केलं ते योग्यच आहे. मी तिला घरातली सगळी कामं एकटीने करायला सांगितलं होतं, मशीनचा वापर करू नको असं सांगितलं नव्हतं. हे ऐकून यमुना आणि पौर्णिमाला जबर धक्काच बसतो. तर इकडे कावेरीला आठवतं की आपल्या लग्नाआधी काऊला एक चिठ्ठी मिळाली होती ज्यात लिहिलं होतं, स्वतःचा आणि मुलाचा जीव प्यारा असेल तर इकडे येऊ नका. आणि शेवटच्या क्षणीसुद्धा कावेरी हेच बोलली होती, येथे चिकूच्या जीवाला धोका आहे, मी त्याला सोडून जाऊ शकत नाही, असाच विचार कावेरी करते. तर पौर्णिमा ही माला आणखीन भडकून देते की त्या मुलीला तर आपण जाब शिकवायलाच हवा ना, ती आपल्याशी कशी वागलीये. तर मा म्हणते, त्या मुलीला मी काहीच बोलणार नाही कारण ती आपल्या घराची सदस्य नाहीये, पाहुणी आहे, 4 दिवस राहील निघून जाईल, त्यामुळे तिला आपण काहीच बोलायचं नाही. हे ऐकून पौर्णिमा आणि यमुनाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा ही खूप चिडते. यमुना आणखीन काही बोलण्याचा प्रयत्न करते पण मा तिला हात दाखवून गप्प करते. यमुना आणखीनच चिडते. थोड्या वेळानंतर यश हा घरातील मुलांबरोबर खेळत असतो. तेवढ्यात कावेरी चिकूला घेऊन तेथे येते, विद्यासुद्धा येते आणि हे सगळे गेम खेळू लागतात. कावेरीचं सत्य जाणून घेण्याची हीच योग्य आहे असा विचार करून यश हा एक नवीन गेम शोधून काढतो. मी एक शब्द बोलणार आणि या एक शब्दावरून प्रत्येकाच्या मनात जे काही येईल त्याने ते बोलून दाखवायचं असं तो म्हणतो आणि असं बोलून तो प्रत्येकाला एक एक शब्द देऊ लागतो. विद्या, निशा हे सगळेजण एकानंतर एक उत्तर देत असतात. तर इकडे मा ही किचनमध्ये येते आणि पौर्णिमाला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली विद्यावर हात उचलण्याची? पौर्णिमा सांगते, वहिनी ती कशी बोलली तुम्ही पाहिलं ना? तर मा म्हणते, ती कशीही बोलली असेल पण आपल्या घरात कोणावरही हात उचलण्याची परवानगी नाहीये आणि यानंतर जर तू हात उचलला तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही असणार नाही हे लक्षात ठेव. पौर्णिमा चांगलीच घाबरते. तर इकडे यश हा सगळ्यांना एकानंतर एक शब्द विचारत असतो. सगळे मनात येईल ते उत्तर देत असतात. त्याच वेळेस यश हा कावेरीला विचारतो, तुमचं नाव काय आहे? तर कावेरी कावेरी असं पटकन उत्तर देते. यशला कळतच नाही की कावेरीने असं उत्तर का दिलं, ही खरं बोलते की खोटं बोलते, पूर्ण तयारीने इथे आली आहे का, हाच प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात तेथे एक पोलीस इन्स्पेक्टर येतो. त्याला पाहून घरातील सगळेच जण आश्चर्य व्यक्त करतात.
तर कावेरी खूप घाबरते. मंदार केसमध्ये तर ही चौकशी करायला आले नाही ना, अशी भीती तिला वाटते आणि ती घाबरून तेथून निघून जाते. यशला संशय येतो की ही मुलगी पोलिसांना घाबरते, याचाच अर्थ हिच्या मनात काहीतरी लपलेला आहे. परंतु हा पोलीस इन्स्पेक्टर चक्क पार्थचे बाबा मोहित म्हणजेच यमुनाचा नवरा मोहित असतो. पार्थ हा आपल्या बाबांना पाहून खूप खुश होतो. तेवढ्यात मा आणि बाबा तेथे येतात. त्यांना सुद्धा मोहितला पाहून खूप आश्चर्य वाटतं. बाबा हे मोहितचं स्वागत करतात की या जावई बापू. मोहित बाबांच्या पाया पडतो, माच्या पाया पडू लागतो, तर मा त्याला आशीर्वाद देत नाही. पार्थला खूप आनंद झालेला असतो. तो बाबांशी गप्पा मारतो. त्याच वेळेस यमुना तेथे येते आणि मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तेव्हा घरात खूप टेन्शन होतं. मा निशाला सांगते की मुलांना घेऊन तेथून जा, पण पार्थला जायचं नसतं. पार्थ हा कसाबसा तेथून जातो. तेव्हा यमुना ही मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तर मोहित म्हणतो, माझ्या मुलाला भेटायला. यमुना चिडून म्हणते, तो फक्त तुझा मुलगा नाहीये, तो माझाच मुलगा आहे. यावरून या दोघांमध्ये भांडण होतं. तर यमुना चिडून म्हणते, तुला का पार्थचा एवढा पुळका आलाय? तुझ्याकडे ती मुलगी आहे ना, त्या मुलीबरोबर राहा ना. मोहित चिडून म्हणतो, त्या मुलीला काही बोलायचं नाही. तर यमुना म्हणते, ती तुझ्या अनैतिक संबंधातून जन्माला आली ना, मग तुला तिच्यावर जास्त प्रेम असेलच. या दोघांमध्ये बाचाबाची होऊ लागते. तेव्हा यश त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण मा म्हणते, यश या प्रकरणात बोलू नको, माझ्या मुलीने काहीही चूक केलेली नाहीये, या माणसाची सगळी चूक आहे. आणि ती मोहितला तेथून जायला सांगते. मोहित माला समजवण्याचा प्रयत्न करतो की खोटं मी बोलत नाहीये, माझे अनैतिक संबंध कधीच नव्हते, तुमची मुलगी खोटं बोलते. परंतु माचा यमुनावर पूर्ण विश्वास असतो आणि ती म्हणते, ब्रह्मदेव जरी आला तरी माझी मुलगी खोटं बोलते यावर मी विश्वास ठेवणार नाही, तुम्हीच खोटं बोलताय. त्यामुळे मोहितला खूप वाईट वाटतं आणि तो तेथून निघून जातो. कावेरी हे सगळं ऐकत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की महिला संघटना धर्माधिकाऱ्यांच्या घरी येतील आणि माविरुद्ध घोषणाबाजी करू लागतील. त्यानंतर पोलीससुद्धा तेथे येणार आणि सांगणार की तुमच्या घरातील सुनेने सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे आणि त्यानंतर पोलीस हे माला पकडून घेऊन जातील. यशला वाटेल हे सगळं कावेरीनेच केलंय. त्यामुळे यश हा कावेरीचं सत्य सगळ्यांना सांगण्याचा निर्णय घेईल की कावेरी ही उदयदादाची बायको नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या मंगळवार 27 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया.
कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. आज जे काही घडलं ते माला समजलं तर मा आपल्याला घराबाहेर काढेल, मग चिकूला मला भेटता येणार नाही, चिकूचं काय होईल याचीच काळजी कावेरीला वाटत असते. तर इकडे यमुना आणि पौर्णिमा माचे कान भरून देत असतात की आज घरात काय काय घडलं. तेव्हा मा ही विद्याला जाब विचारते की तुला सांगितलं होतं ना की कोणाचीही मदत न घेता घराची साफसफाई करायची, सगळी कामं करायची. विद्या सांगते, मी कोणाचीही मदत घेतली नाही, कावेरी वहिनीने फक्त मला व्हॅक्यूम क्लीनर आणून दिलं कारण माझी तब्येत बरी नव्हती ना. मा ही चक्क पौर्णिमा आणि यमुनाला म्हणते, यानंतर जर तुम्हाला विद्याच्या साफसफाईचा त्रास झाला तर तुमच्या खोलीत स्वतःला बंद करून घ्यायचं, पण विद्याने जे काही केलं ते योग्यच आहे. मी तिला घरातली सगळी कामं एकटीने करायला सांगितलं होतं, मशीनचा वापर करू नको असं सांगितलं नव्हतं. हे ऐकून यमुना आणि पौर्णिमाला जबर धक्काच बसतो. तर इकडे कावेरीला आठवतं की आपल्या लग्नाआधी काऊला एक चिठ्ठी मिळाली होती ज्यात लिहिलं होतं, स्वतःचा आणि मुलाचा जीव प्यारा असेल तर इकडे येऊ नका. आणि शेवटच्या क्षणीसुद्धा कावेरी हेच बोलली होती, येथे चिकूच्या जीवाला धोका आहे, मी त्याला सोडून जाऊ शकत नाही, असाच विचार कावेरी करते. तर पौर्णिमा ही माला आणखीन भडकून देते की त्या मुलीला तर आपण जाब शिकवायलाच हवा ना, ती आपल्याशी कशी वागलीये. तर मा म्हणते, त्या मुलीला मी काहीच बोलणार नाही, कारण ती आपल्या घराची सदस्य नाहीये, पाहुणी आहे, 4 दिवस राहील निघून जाईल, त्यामुळे तिला आपण काहीच बोलायचं नाही. हे ऐकून पौर्णिमा आणि यमुनाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा ही खूप चिडते. यमुना आणखीन काही बोलण्याचा प्रयत्न करते पण मा तिला हात दाखवून गप्प करते. यमुना आणखीनच चिडते. थोड्या वेळानंतर यश हा घरातील मुलांबरोबर खेळत असतो. तेवढ्यात कावेरी चिकूला घेऊन तेथे येते, विद्यासुद्धा येते आणि हे सगळे गेम खेळू लागतात. कावेरीचं सत्य जाणून घेण्याची हीच योग्य आहे असा विचार करून यश हा एक नवीन गेम शोधून काढतो. मी एक शब्द बोलणार आणि या एक शब्दावरून प्रत्येकाच्या मनात जे काही येईल त्याने ते बोलून दाखवायचं असं तो म्हणतो आणि असं बोलून तो प्रत्येकाला एक एक शब्द देऊ लागतो. विद्या, निशा हे सगळेजण एकानंतर एक उत्तर देत असतात. तर इकडे मा ही किचनमध्ये येते आणि पौर्णिमाला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली विद्यावर हात उचलण्याची? पौर्णिमा सांगते, वहिनी ती कशी बोलली तुम्ही पाहिलं ना? तर मा म्हणते, ती कशीही बोलली असेल पण आपल्या घरात कोणावरही हात उचलण्याची परवानगी नाहीये आणि यानंतर जर तू हात उचलला तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही असणार नाही हे लक्षात ठेव. पौर्णिमा चांगलीच घाबरते. तर इकडे यश हा सगळ्यांना एकानंतर एक शब्द विचारत असतो. सगळे मनात येईल ते उत्तर देत असतात. त्याच वेळेस यश हा कावेरीला विचारतो, तुमचं नाव काय आहे? तर कावेरी कावेरी असं पटकन उत्तर देते. यशला कळतच नाही की कावेरीने असं उत्तर का दिलं, ही खरं बोलते की खोटं बोलते, पूर्ण तयारीने इथे आली आहे का, हाच प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात तेथे एक पोलीस इन्स्पेक्टर येतो. त्याला पाहून घरातील सगळेच जण आश्चर्य व्यक्त करतात.
तर कावेरी खूप घाबरते. मंदार केसमध्ये तर ही चौकशी करायला आले नाही ना, अशी भीती तिला वाटते आणि ती घाबरून तेथून निघून जाते. यशला संशय येतो की ही मुलगी पोलिसांना घाबरते, याचाच अर्थ हिच्या मनात काहीतरी लपलेला आहे. परंतु हा पोलीस इन्स्पेक्टर चक्क पार्थचे बाबा मोहित म्हणजेच यमुनाचा नवरा मोहित असतो. पार्थ हा आपल्या बाबांना पाहून खूप खुश होतो. तेवढ्यात मा आणि बाबा तेथे येतात. त्यांना सुद्धा मोहितला पाहून खूप आश्चर्य वाटतं. बाबा हे मोहितचं स्वागत करतात की या जावई बापू. मोहित बाबांच्या पाया पडतो, माच्या पाया पडू लागतो, तर मा त्याला आशीर्वाद देत नाही. पार्थला खूप आनंद झालेला असतो. तो बाबांशी गप्पा मारतो. त्याच वेळेस यमुना तेथे येते आणि मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तेव्हा घरात खूप टेन्शन होतं. मा निशाला सांगते की मुलांना घेऊन तेथून जा, पण पार्थला जायचं नसतं. पार्थ हा कसाबसा तेथून जातो. तेव्हा यमुना ही मोहितला जाब विचारते, तू येथे का आलाय? तर मोहित म्हणतो, माझ्या मुलाला भेटायला. यमुना चिडून म्हणते, तो फक्त तुझा मुलगा नाहीये, तो माझाच मुलगा आहे. यावरून या दोघांमध्ये भांडण होतं. तर यमुना चिडून म्हणते, तुला का पार्थचा एवढा पुळका आलाय? तुझ्याकडे ती मुलगी आहे ना, त्या मुलीबरोबर राहा ना. मोहित चिडून म्हणतो, त्या मुलीला काही बोलायचं नाही. तर यमुना म्हणते, ती तुझ्या अनैतिक संबंधातून जन्माला आली ना, मग तुला तिच्यावर जास्त प्रेम असेलच. या दोघांमध्ये बाचाबाची होऊ लागते. तेव्हा यश त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण मा म्हणते, यश या प्रकरणात बोलू नको, माझ्या मुलीने काहीही चूक केलेली नाहीये, या माणसाची सगळी चूक आहे. आणि ती मोहितला तेथून जायला सांगते. मोहित माला समजवण्याचा प्रयत्न करतो की खोटं मी बोलत नाहीये, माझे अनैतिक संबंध कधीच नव्हते, तुमची मुलगी खोटं बोलते. परंतु माचा यमुनावर पूर्ण विश्वास असतो आणि ती म्हणते, ब्रह्मदेव जरी आला तरी माझी मुलगी खोटं बोलते यावर मी विश्वास ठेवणार नाही, तुम्हीच खोटं बोलताय. त्यामुळे मोहितला खूप वाईट वाटतं आणि तो तेथून निघून जातो. कावेरी हे सगळं ऐकत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की महिला संघटना धर्माधिकाऱ्यांच्या घरी येतील आणि माविरुद्ध घोषणाबाजी करू लागतील. त्यानंतर पोलीससुद्धा तेथे येणार आणि सांगणार की तुमच्या घरातील सुनेने सुलक्षणा धर्माधिकारी यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे आणि त्यानंतर पोलीस हे माला पकडून घेऊन जातील. यशला वाटेल हे सगळं कावेरीनेच केलंय. त्यामुळे यश हा कावेरीचं सत्य सगळ्यांना सांगण्याचा निर्णय घेईल की कावेरी ही उदयदादाची बायको नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.